Views लाखात, मतं हजारात. सोशल मीडियाचे स्टार निवडणुकीत गार. लाईक्स मिळाले पण मतांची बोंब. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीनं यंदा अनेकांना धक्का दिलाय. रीलच्या दुनियेत किंग आणि क्वीन असणारे अनेक नेते निवडणुकीच्या रिंगणात मात्र अपयशी ठरले. सोशल मीडियावर लाखांच्या घरात फॉलोअर्स आहेत आणि त्यांच्या एका रीलला लाखो व्ह्यूज मिळतात, अशा बड्या नेत्यांना पुणेकरांनी नाकारलंय. यंदा पुणेकरांचं दोन चेहऱ्यांकडे लक्ष लागलं होतं, ते म्हणजे ठाकरे सेनेचे वसंत मोरे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे यांच्या प्रभागाकडे. मात्र या नेत्यांना पुणेकरांनी पसंती दिली का ते पाहूयात. आक्रमक भूमिका बजावणाऱ्या अजित पवारांच्या खांद्या समर्थक असणाऱ्या रुपाली ठोंबरेंचे फेसबुकवर 3,72,000 फॉलोअर्स आहेत, तर इंस्टाग्रामवर 74,500 फॉलोअर्स आहेत. त्यात रुपाली ठोंबरेंनी प्रभाग 25 आणि प्रभाग क्रमांक 26 मधून निवडणूक लढवली. त्यात प्रभाग क्रमांक 25 मधून त्यांचा 18,455 मतांनी पराभव झाला, तर प्रभाग 26 मधून ठोंबरेंना 9,094 मतं मिळाली. तर पुणे महापालिकेत दुसरी हाय व्होल्टेज लढत म्हणजे ठाकरे सेनेचे फायरब्रँड नेते वसंत मोरे यांची. वसंत मोरेंचे फेसबुकवर 6,24,000 फॉलोअर्स आहेत, तर इंस्टाग्रामवर 1,43,000 फॉलोअर्स. मात्र त्यांना प्रभाग क्रमांक 38 मधून फक्त 20,854 मतं मिळाली आहेत. पुणे महापालिकेच्या या निकालानं एक गोष्ट स्पष्ट केली आहे की सोशल मीडियावरील लाईक्स आणि शेअर्स म्हणजे प्रत्यक्ष मतं नाहीत. स्क्रीनवरची लोकप्रियता आणि निवडणुकीच्या मैदानात थेट मतदारांशी असणारा जनसंपर्क, तसंच तुम्ही किती कामं केली आहेत यात मोठं अंतर आहे. पुणेकरांनी उमेदवाराच्या अनुभवाला आणि कामाला पसंती दिली आहे. त्यामुळे सोशल मीडिया स्टार्सना आता आत्मचिंतन करण्याची गरज अधोरेखित होते. Akshay Badve, Saam TV news, Pune.